अमरावती ते मुंबई अंतर सहाशे बहात्तर किलोमीटर. पण जर हेच अंतर अंबा एक्सप्रेसने पार केलं, तर ती फक्त रेल्वे नसते, ती होते आठवणींची, माणसांची आणि भावनांची सफर. माझं नाव स्वप्नील. नोकरी मुंबईत, पण हृदय मात्र अजूनही अमरावतीच्या स्टेशनात अडकलेलं आहे. कारण अजूनही मी विमान बुक करत नाही, मला Amba Express लागते. गाडी प्लॅटफॉर्मवर आली, डब्यात चढलो आणि समोर बसले एक आजोबा. म्हणाले, "ही Amba Express नसेल तर मला प्रवासच नाही वाटत." ते बोलणं माझ्या मनात घर करून गेलं. अमरावती, बडनेरा, मूर्तिजापूर, अकोला, एक एक स्टेशन मागे पडताना आठवतंय माझं लहानपण, माझं गाव कुठेतरी मागे राहतंय. पण Amba Express त्याचं भान ठेवते. मलकापूर आलं आणि डब्यांमध्ये सुगंध दरवळला. कुणाचं वरण भात, कुणाचे पराठे आणि सगळे एकमेकांना विचारतात, "घ्या ना थोडं." हे आहे आपलं माणूसपण. कोणी कविता म्हणतो, कोणी गाणं गुणगुणतो. अनोळखी माणसं क्षणात ओळखीची होतात. अंबा एक्सप्रेसमध्ये प्रत्येक डबा एक लहानशी जत्रा वाटते. रात्री जेवण झालं, सगळे झोपी गेले आणि मग सुरू झाला घोरणारा हिरो. सगळा डबा हादरत होता. शेवटी टीसीलाच बोलावलं. पण त्या आवाजाने आठवणी मात्र कायमच्या होत गेल्या. आज बेलोरा विमानतळ सुरू झालं. उद्घाटन झालं, पण एकदा विमानच उडलं नाही, कारण इंधन नव्हतं. अंबा गाडी कधी वेळेवर निघाली नसेल, पण माणसं सोबत घेऊन गेली. Amba Express म्हणजे फक्त ट्रेन नाही, ती गाव, माती आणि माणसांच्या भावना घेऊन धावणारी आठवणींची गाडी आहे. ही गाडी विदर्भाच्या काळजाला मुंबईशी जोडणारी एक धडधडती नाळ आहे. म्हणूनच Amba Express ही गाडी नसून आपल्या मनात खोलवर जपलेली एक भावना आहे, आठवण आहे. माणसांच्या भावना घेऊन धावणाऱ्या या आठवणींच्या गाडीबाबत आपल्या काही आठवणी आहेत का? त्या आठवणी कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, गौरव प्रकाशनचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.